हे आठ विचार जे कटू आहेत पण सत्य आहेत मित्रांनो आपल्या जीवनामध्ये काही परिस्थिती आशा येतात त्यामुळे आपण खूप कोलमडून जातो आणि या कोलमडलेल्या जीवनामध्ये जर आपल्याला कोणाचा प्रभाव होत असेल तर तो म्हणजे आपल्या चांगल्या विचारांचा आपल्या हृदयाला भेटणाऱ्या चांगल्या संस्कारांचा म्हणूनच आज आपण जे कटू आहे पण सत्य आहे असे काही हृदयाला भेटणारे आठ चांगले विचार जाणून घेणार आहोत ज्याने त्याचे जीवनातले पहिले तीस वर्ष मेहनत करून घालवलीत ना तो त्याचे शेवटचे तीस वर्ष राजासारखं आयुष्य जगतो आणि ज्याने आपल्या आयुष्यातले पहिले तीस वर्ष आळस करण्यात मज्जा मस्ती करण्यात घालवले ना तो त्याच्या जीवनातले शेवटचे तीस वर्ष भिकाऱ्यासारखं जगतो हो त्याची इच्छा नसतानासुद्धा त्याला तसं आयुष्य जगावं लागतं त्यामुळे आत्ताच वेळ आहे मेहनत करा प्रयत्न करा अशाच काही गोष्टी ज्या कटू आहेत पण सत्य आहेत जर तुम्हाला तुमच्या आईवडिलांना खुश ठेवायचं आहे ना तर त्यांची रिस्पेक्ट करा आणि जर तुम्हाला कधी कधी त्यांच्यावर खूप जास्त राग येतोय ना तर तुमच्या मुलांसमोर किंवा तुमच्या बायकोसमोर तुमच्या आईवडिलांवर चिडू नका यामुळे त्यांना खूप जास्त वाईट वाटतं आणि जर आपण आपल्या आईवडिलांवर दुसऱ्यांसमोर चिडलो ना तर दुसरेसुद्धा आपल्या आईवडिलांची रिस्पेक्ट नाहीत करत आयुष्यात कधीही जर तुमची एखादी गुपित गोष्ट असेल एखादं सिक्रेट असेल जर ते खरोखर सांगण्यालायक नसेल ना तर ते कोणालाही सांगू नका कोणावरच विश्वास ठेवू नका कारण आजच्या जगात सांगता नाही आहेत कोण कधी केव्हा कसं बदलून जाईल आणि तुमचा कसा, कसा विश्वासघात करेल ते म्हणून भावनेच्या भरात येऊन कोणालाही तुमचं टॉप सिक्रेट सांगू नका कोणाकडूनच अपेक्षा ठेवू नका कारण सगळ्यात जास्त दुःख या अपेक्षा देतात म्हणून दुसऱ्याकडून जितका अपेक्षा करतोय ना तितका आपल्याला त्रास होतो कारण प्रत्येकजण आपल्या अपेक्षा नाही पूर्ण करू शकत म्हणून ज्या काही अपेक्षा करायच्या आहेत ना त्या फक्त स्वतःकडून करा सोडून द्या लोकांकडून अपेक्षा करणं चांगल्या लोकांच्या संगतीत राहाल तर चांगले म्हटले चा जाल आणि जर जा टॉक्सिक लोकांबरोबर राहाल तर तुम्ही सुद्धा तसेच समजले जाल आणि हळूहळू वेळेनुसार तुम्ही जशा लोकांमध्ये राहाल ना तसं तुम्ही बनत सुद्धा जाल म्हणून तुम्ही ठरवा तुम्हाला तुमची संगत कशी ठेवायची आहे ते जगात आपल्या आई वडिलांशिवाय आपल्या भावा बहिणी असं वाटत नाही की आपण त्यांच्यापेक्षा पुढे जावं हेच सत्य आहे की आपल्या आई वडिलांशिवाय जास्त प्रेम आपल्यावर कधीच कुणीच नाही करू शकत प्रत्येक व्यक्ती असं म्हणतो कधी ना कधी तुम्ही सुद्धा म्हटला असेल की एक ना एक दिवस मी खूप फिरेल खूप मजा करेल खूप मस्ती करेल मला हवं ते करेल हवे तिथे जाईल आनंदी आयुष्य जगेन जीवनाचा आनंद घेईल एक ना एक दिवस नक्कीच करेन पण तो एक दिवस कधीच नाही येत आणि त्या एक दिवसाची वाट बघता बघता आपलं पूर्ण आयुष्य निघून जातं म्हणून आता आयुष्य जगा आता तुमच्याकडे जे आहे त्याला भरपूरून जगा त्याची भरपूरून मजा घ्या आजपासून तुमच्या स्वप्नांना पूर्ण करण्यामागे लागून जा जीवन एक एकाच दिवसात पूर्ण नाही जगता येत ते रोज थोडं थोडं जगावं लागतं आणि त्यातच कुठेतरी जीवनाची मजा आहे जवळजवळ पन्नास ते साठ टक्के मुलं अभ्यासाकडे लक्ष न देता मुलींच्या मागे लागतात आणि यामुळे काय होत माहिती त्यांना ती मुलगी मिळते ना करिअर कारण त्या सगळ्या सुंदर मुली ज्या या सत्तर टक्के मुलांना हव्या असतात मुला ना त्या मुली तीस टक्के मुलांच्या मागे पडतात जे सक्सेसफुल असतात ज्या अभ्यास करून त्यांचं करिअर बनवतात जे काहीतरी बनून जातात आणि मग त्या तीस टक्के मुलांना करिअरही मिळत नाही सुंदर मुलगी सुद्धा नाही म्हणून असे बना की इतर लोक स्वतःहून तुमच्याकडे अट्रॅक्ट होतील अशा प्रकारे हे काही चांगले विचार आहेत धन्यवाद